कशी इथे सांग, बाबाला सांग कसे डोळे बंद करायचे. कशी आहे नानू? सो नाईस आहे.
आपण ना हा हे बघ आता नानू तू
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे आमचा पार्लर डे. तर तुम्ही म्हणाल की तू म्हटलं होतं की डाएट सुरू करते, पण अजून गावावरून आल्यावर आम्ही सेटल झालेलो नाही आहे. आता
हॅलो, हाय हाय.
तू बाहेर जाताना काय विचारते बाबांना? काय घेतलं का विचारते?
काय देखो बाबा?
काय घेतलं नाही, तू काय विचारते बाबा? काय घ्यायचं असते बाहेर जाताना सोबत?
कशाची चाबी? कशाची चाबी घेतो आपण?
ना ते
विसरली.
तू काय विचारते बाबांना बाहेर जाताना?
मी छोटू खाते.
नाही नाही, फोटो नको काढू, मी बोल तू फक्त अशी.
तिला ते नाही कळत.
हॅलो, हाय, काय काय करते?
हे बघ नानू, हे
माझी बाबा दे माझ्याकडे दे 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 दे.
फेकू कॅच.
बाबी दे, बाबी बाबी दे, बाबी
ती आम्ही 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 जे बोलतो ना दोघं, आम्ही जे दोघं बोलत असतो घरातनं बाहेर निघताना विचारतो घराची चाबी घेतली का, तर ती पण विचारते.
दीदी बुडबुडी
म्हणजे न चुकता, म्हणजे आता आम्ही विसरायचं काही चान्सेस नाहीये, न चुकता प्रत्येकदा विचारते घराची चाबी घेतली का. कशी विचारते तू?
दादी बाबी देते आ
<laughs> परत एकदा कसं विचारते तू? कसं विचारते नानू, घराची चाबी घेतली का?
चालू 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 अबू चालू दी
विचार. अभी चलो जी. बाहेर जाताना नानू अशी म्हणते अभी चलो जी.
अबू चालू दू अबू चालू दी.
<laughs> बरं तू जाते का बाबासोबत? मी बोलून येऊ का दोन मिनिटात?
हो
आ जा मग,
हो बोलून किशा सोडलो का?
चलो बाय करून घे.
खिशात ठेवून दे. हो, माझं बोलायचं राहून गेलं. डाएट सुरू करायचा होता, पण डाएट एक दोन दिवसात सुरू करते, कारण त्याच्यासाठी लागणाऱ्या काय काय गोष्टी आहे, कसं करायचं हे सगळ्या गोष्टी मला मॅनेज करायच्या आहे. पण त्याआधी गावावरून आल्यावर आम्ही सेटलच झालो नव्हतो. घरातलं कालपर्यंत तर सगळं बॅग्स ओपन करणं हे वगैरे चाललं होतं. आणि माझं पार्लर डे खूप दिवस. बाय बेटा.
बाय.
हो हो येते. सो थ्रेडिंग मला दिवाळीला जायच्या आधी करायची होती. तिथे गेल्यावर म्हटलं अमरावतीला करते, पण तिथे पण कंटाळा केला आणि नागपूरला पण काही जमलं नाही यावेळी, कारण म्हणजे ज्या ताई माझ्या घरी येऊन करतात त्यांची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे तिथे काही जमलं नाही. तर अदरवाईज माझा एक दिवस फिक्स असतो, मी नागपूरला गेली की माझं थ्रेडिंग जे काही आहे वॅक्सिंग वगैरे वगैरे सगळं करून येते. पण यावेळी घाईघाई पण इतकी झाली, रोशन पण लवकर आला होता. सो बाहेर फिरणं फिरणंच खूप चाललं होतं किंवा घरात पण फेस्टिव्ह सगळ्या गोष्टी, भाऊबीज ह्या गोष्टी आणि सगळे पाहुणे वगैरे होते, त्याच्यामुळे माझं पार्लर हे काही तिकडे जमलंच नाही. आणि फायनली पूर्ण दिवाळी निघून गेली, पण माझी थ्रेडिंगसुद्धा झाली नाही, वॅक्स वगैरे तर दूरच राहिलं. सोबतच मागच्या वेळेपासून माझ्या ते केसांचं पेंडिंग राहिलं होतं, तर स्पा करायचं चाललं होतं, पण स्पापेक्षा मला असं वाटतं की केरेटिन ट्रीटमेंटच करावी. याआधी पण मी एकदा केलेली आहे, तर माझा एक्सपिरियन्स चांगला होता. तो म्हटलं आता पण आपण तेच करून घेऊ. हेअर कट करायची इच्छा पण आहे माझी, पण बघू अजून काही माइंड बनत नाही आहे की करायची की नाही करायची, कारण फार असे मोठे केस अजून नाही आहे. सो बघते की काय करायचं, अजून ठरलेलं नाही आहे. तिथे गेल्यावर मग माइंड चेंज झालं तर बघू. अदरवाईज जे आहे त्या केसांमध्ये मी आता केरेटिन ट्रीटमेंट घेणार आहे. केरेटिन ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला खाली कॉमेंटमध्ये विचारा, मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्याशी नक्कीच शेअर करते. तर चला मग आज काय काय दिवसभरात होतं तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो सलॉनमध्ये गेले केरेटिन ट्रीटमेंटसाठी. आता ह्या ट्रीटमेंटला बराच वेळ लागतो. सो एक एक स्टेप असते. सगळ्यात पहिले तर हेअर वॉश करून घेतात आणि इथे मी निवांत आपलं काय मसाज पण होते थोडीशी डोक्याला, तर छान असं रेस्ट मिळते. सो अनाया आणि रोशन आजूबाजूला खेळत होते, तेवढ्या वेळात मी आपली रेस्टही घेत होती छान आणि मग हेअर वॉशही होत होता.
सानूला बरं, काय काय करायचंय तुला? हा, काय म्हणतात त्याला? हा,
हेअर वॉश
कसा करायचंय?
बसून जा मम्मा सारखी बस तू, मम्मा कशी बसली होती अशी.
हा, बसून जा, बस. मम्मा कशी बसली होती हेअर वॉश करायला? बर, बस बस. ठीक आहे. अंकलला अंकलला विचार कधी करून देणार. ओके, ठीक आहे. फाईव्ह मिनिट्स म्हणते. ओके, हां, thank you.
Hair wash झाल्यानंतर त्यांनी हेअर ड्राय करून घेतले आणि ही प्रोसेस मला वाटते ऑलमोस्ट फॉर्टी फाईव्ह मिनिट्स लागले हेअर वॉश करून हेअर ड्राय करणे आणि मग क्रीम अप्लाय करणे. सो म्हणून ह्या प्रोसेस खूप लेंदी असतात, वेळ घेणाऱ्या असतात. सो जेव्हा केव्हा आपल्याला भरपूर वेळ असेल असं वाटतं की आजचा दिवस फ्री आहे, तशा दिवशी या गोष्टी करणं परवडतं. थोडंसं डोळ्याला त्रास होत होता कारण ते काय क्रीम काहीतरी अप्लाय होत होतं. सो अनारासुद्धा बाहेर घेऊन जावं लागलं. हे क्रीम अप्लायपर्यंत ऑलमोस्ट सव्वा तास दीड तास झाला होता आणि आता घरी यायचं होतं ते म्हणजे जेवण करण्यासाठी, कारण एका तासाचा ब्रेक होता. ते क्रीम अप्लाय करून ते बांधून एक तास ठेवायचं होतं. तेवढ्या वेळात म्हटलं आपल्या सगळ्यांचं जेवण होऊन जातं. तर माझा बाकी स्वयंपाक आवरलेला होता, फक्त पोळ्या व्हायच्या होत्या. म्हटलं गरम गरम टाकू. सो गरम गरम पोळ्या तयार केल्या आणि त्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं. सो आम्हाला एक तासाचा ब्रेक मिळाला होता. ते काय सगळे ट्रीटमेंट करून ते क्रीम वगैरे लावून मग ते एक तासाचा ब्रेक होता, त्याच्यामध्ये आम्ही घरी आलो. अनायाचं जेवण, आमचं जेवण सगळं आवरलं आणि आम्हाला ऑलरेडी एक दहा पंधरा मिनटं लेट झालेलं आहे. पण आता जातो आणि पुढची प्रोसेस काय आहे ते करून येतो. सो म्हणून मी ह्या गोष्टी करायला कंटाळा करते की पूर्ण दिवस जातो, काहीतरी काहीतरी करायचं, परत यायचं, आता परत जायचं आहे. सो ऑलरेडी आता दोन अडीच वाजता आहेत आणि होईपर्यंत तीन चार वाजणार.
परत तिथे गेल्यावर त्यांनी हेअर ड्राय केले आधी, कारण ते क्रीम लागलं त्याच्यामुळे केस बऱ्यापैकी ओले ओले होते. आणि त्यानंतर मग आयर्निंग होतं आणि आयर्निंग नं केल्यानंतर लगेच काही केस वॉश करायचे नसतात. आणि ही प्रोसेस मला थोडीशी ट्रिकी वाटते किंवा भीती वाटते की इतका धूर निघतो, केस खराब तर होणार नाही, पण ती प्रोसेस आणि आजपर्यंत काही झालं नाही, त्याच्यामुळे मग ओके आहे.
करायचंय का ते तुला? बस, हळू बसायचं बेटा.
ते सगळं झाल्यावर घरी आल्यावर काय काय कांड झालेलं आहे ते मला पुढे सांगितलंच, पण पहिले तर मी अनायाला घेऊन गेली होती मस्त गार्डनमध्ये थोडंसं खेळायला. छान असं तिला रेडी केलं होतं. हा ड्रेस तिच्यावर खरंच खूप क्यूट दिसत होता.
Two, three, four. Look at Baba. Five, six, seven.
So मी केरेटिन ट्रीटमेंट केली नाही, असे काहीसे केस दिसत आहे, पण ते असे दिसणार नाही. आणि तुम्ही बघू शकता की स्ट्रेट केस जर केले तर मला अजिबात सूट करत नाही, एकदम चेहरा माझा असा चापट चापट दिसतो. सो म्हणून मी कधी स्ट्रेटनिंग वगैरे करत नाही, कारण ऑलरेडी माझे बऱ्यापैकी स्ट्रेट केस आहे, टेन पर्सेंटच नाही असं म्हणू शकतो. आणि जर पूर्ण स्ट्रेट केले तर असा काहीसा चेहरा दिसतो. सो म्हणून मी केरेटिन ट्रीटमेंट करते नेहमी, कारण ती प्रोटीन ट्रीटमेंट आहे, त्याने केस हेल्दी राहतात. आणि बाकीच्या त्यांनी मला बुटॉक्स वगैरे पण रिकमेंड केलं होतं आता, पण मला ते नको वाटलं, कारण त्याने पण थोडीशी स्ट्रेटनिंग होते केसांना आणि कुठल्याही गोष्टीने स्ट्रेटनिंग होतं म्हणजेच केमिकल्स यूज केले असतात, म्हणून मला ते नको वाटतं. बाकी आणखी काही डिटेल्स हवे असतील तर तुम्ही मला खाली कॉमेंटमध्ये विचारा, मी नक्कीच त्यावर तुमच्या सगळ्या प्रश्नांची रिप्लाय देईल. पण त्यानंतर ना मला वॅक्सिंग वगैरे करायची होती, थ्रेडिंग करायची होती, त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि सगळं होईपर्यंत साडेचार वाजले होते. मी घरी आली तेव्हा रोशन आणि अनाया मस्त झोपले होते, कारण रोशन मध्यंतरी अनायाला घरी घेऊन आला होता, कारण तिच्या झोपायची वेळ झाली होती. सो मी एकटीच परत आली. मग त्यानंतर माझं सगळं आवरून घरी आली तर सगळ्यात खूप मोठा कांड झालेला होता. आमचे जे सिंक आहेत ते ओव्हरफ्लो झालेलं होतं आणि चोक झालं होतं सगळं, त्याच्यामुळे भांडे तिथे होते आणि ते पूर्ण असं कसं पूर्ण म्हणजे एकदम बघण्यासारखं नव्हतं, त्याच्यामुळे घर पण म्हणजे किचन पण पूर्ण ओलं झालं होतं किंवा चिकट झालं होतं त्या पाण्याने. सो आल्यावर माझा तो पसारा आवरण्यात खूप वेळ गेला आणि मी प्लंबिंगचं काम पण करून बघितलं बऱ्यापैकी की काय जुगाड होतो आहे का. सगळं केलं, ड्रेनेक्स टाकलं, पण काही जुगाड झाला नाही. शेवटी मी ते तोडलं करता करता आणि ते मग काम कमी व्हायचं तर जास्ती झालं, तिथेच ते स्टॉप करावं लागलं. घर क्लीन केलं, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि असं करता करता आम्हाला सात वाजले.
आता रेडी झाली, म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊ, कारण खूप असं ना फ्रस्ट्रेटिंग झालं तेच तेच तेच. आणि किचनमध्ये तसंही काही करता येत नाही आहे, कारण सिंक ते तुटलेलं आहे, पाणी सिंकमध्ये काहीच घेता येत नाही आहे. सो स्वयंपाक करायचा म्हटलं तरी पण तिथे काही पॉसिबल होणार नाही, म्हणून म्हटलं ठीक आहे आपण बाहेर कुठेतरी जाऊ. फक्त अनायासाठी काय ते खाणं पिणं तिचं करून घेते. सो तिच्यासाठी मी ठेवलेला आहे आता कुकर, तिला तिचं खाणं आवरते, त्यानंतर बाहेर जाऊ. पण त्याआधी मला तुमच्या एक दोन कॉमेंट्सवर रिप्लाय द्यायचा होता. मी रिप्लाय द्यायचा प्रयत्न पण केला, पण कसं ना म्हणजे काय ते एक्झॅक्टली रिप्लायमध्ये कळत नाही, म्हणून मी त्या विषयावर बोलायचं ठरवलं. ॲक्च्युली दोन तीन चार कॉमेंट्स आल्या की संगीतात तुझे बाबा दिसत नाही, सगळ्या व्हिडिओमध्ये पण बाबा फार दिसत नाही किंवा फोटोजमध्ये पण बाबा दिसत नाही. त्याचं कारण असं की बाबांना बाबा असे खूप फ्रेंडली नाही आहे, कॅमेरा फ्रेंडली नाही आहे की या बाबा आपण बोलू असं नाही होत. आई वगैरेंना तरी मी सांगते की आई हाय मन, वहिनी तर आहे कॅमेरा फ्रेंडली किंवा भाऊ वगैरे, त्यांना मी सांगते हाय मन वगैरे, तर ते म्हणतात. पण बाबांचं तसं नाही आहे तेवढं, त्याच्यामुळे बाबा खूप कमी दिसतात. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे माझ्या बाबांना घरात राहायला अजिबात आवडत नाही. जोपर्यंत मी उठते ना झोपेतनं तिकडे, तोपर्यंत ते रेडी झालेले असतात, आपले जेवण करतात आणि ते आपल्या बाहेर निघतात. त्यांची तब्येत बरी नाही आहे, बरेच वर्ष झाले, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासून त्यांना हार्टची प्रॉब्लेम आहे. एवढं असून सुद्धा आम्ही त्यांना कधीच घरात बघितलेलं नाही आहे. आता नागपूरचा उन्हाळा किती डेंजर असतो हे नागपूरकरांना चांगल्याने माहिती आहे. तेवढ्या उन्हाळ्यातसुद्धा प्रत्येक माणूस घरात झोपलेला असतो की नाही आता सध्या ऊन कमी होऊ दे, पाच वाजता मी घराबाहेर पडेल. पण बाबांचं तसं नाही आहे, ते ते दिवसभर घराबाहेर असतात. आम्हाला खूप वाईट वाटतं की एवढ्या उन्हात नको जा, अशा सगळ्या गोष्टी, तब्येतीची काळजी वगैरे, पण ते कुणाचंच काय ऐकत नाही, ते बाहेर असतात. सो त्याच्यामुळे पण मी त्यांना मोस्टली व्लॉगमध्ये घेऊ शकले नाही, कारण ते घरात नसतात. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा केव्हा ते घरात असतात त्यांना असं नाही एकदम आम्ही म्हणतो की तुम्ही रेडी व्हा, आम्ही असं करू तसं करू, पण ते खूप लीस्ट इंटरेस्टेड असतात आणि ते थोडं थोडं कधीतरी येतात. आता नेमक्या ज्या फोटो माझ्या फोनमध्ये घेतल्या तर त्याच्यामध्ये ते नव्हते आणि आम्ही सगळ्यांनी मिळून एक दोन सेल्फीज घेतल्या आहेत, त्या माझ्या भावाच्या किंवा मामाच्या फोनमध्ये असणार आहे मे बी. सो ते ते फोटोज नेमके मी माझ्याकडे नव्हते आणि ते मी पोस्ट केले नाही, पण कारण माझ्या डोक्यात असं काहीच नव्हतं की बाबा असलेच पाहिजे, बाबा नाही आहे तर कुणाला वाटेल की बाबा का नाही आहे. It's lean, कारण असं काही नाही आहे स्पे स्पेसिफिक कारण त्यांचं नसण्याचं. असं काही म्हणजे वाटून घेऊ नका की बाबाला घेत नाही वगैरे, फक्त एवढंच आहे की त्यांना फार नाही आवडत यायला. पण तुम्ही बघितलं असेल भाऊबीजच्या व्लॉगमध्ये एक दोन वेळा ते आहेत, बाहेर आम्ही जेव्हा बसलो होतो तेव्हा पण ते आहेत, आणि त्यानंतर जेव्हा आम्ही ओवाळलं त्यांना तेव्हा सुद्धा ते आहेत. फोटोज काढायच्या वेळी ते गेले, आपले कपडे वकडे वगैरे चेंज करून बसले होते डिरेक्टली. सो असं होतं ना की सगळ्यांच्या घरातली सिच्युएशन काहीतरी वेगळी असते, त्याच्यामुळे मे बी एखादा व्यक्ती नसेल येत व्हिडिओमध्ये. सो तुम्ही प्लीज असे कॉमेंट्स करू नका की का नाही बाबा वगैरे, नाही का. मला पण ते चांगलं वाटलं नाही की अरे असं वाटतंय तुम्हाला की बाबा का नाही आहे व्हिडिओमध्ये. देखो कालू मदारी आया.
कालू दाया देखो देखो कालू दाया माझा हावरून नाही.
तुझा हात भरून जाईन कशाने? मग तू शूज हातात घेतलेस कशाला? एवढे तुला चिंता आहे हात भरून जायची तर.
कालू दाया देखो देखो कालू दाया.
कालू राया, देखो देखो कालू राया.
शूज घालून देतो तुला, ये.
नाही करू.
शूज तुला घालायचे नाही आहेत का?
नो.
हा,
नानू शूज हातात घेतात की पायात घालतात?
छी बाबा छी,
आ
मी पाहिजे.
तू तुला घालता येतात का?
तुला नाही जमणार नानू. अच्छा कार मध्ये बसून घालशील, ओके? हा ठीक आहे, डन. क्रिस्पी व्हेज वाला.
काय करताय तू? काय करताय तू? कसे करू? कसे कसे? इथे सांग, बाबाला सांग कसे डोळे बंद करायचे. काय फेस वॉश? हा, कसा करते फेस वॉश? हा, आणि डोळ्यातली साबण काढली तू माझ्या? डोळ्यातली साबण कशी काढते? कसं? माझ्या डोळ्यात साबण गेली, काढून दे. कशी काढते? अशी काढते. काय खाताय ग?
काय खाते नानू तू?
हम्म, काय खाताय? हा हा, मी खाते शेव खाते. अच्छा, ओके. नानू कशी आहे पिशू? <laughs> कशी आहे नानू? सो नाहीच आहे.
बर तू करते.
डिनर वगैरे करून घरी आलो. त्यानंतर अनायासाठी एक गेम आला होता, दुपारीच आला होता, पण त्याच्यामध्ये सेल नव्हते म्हणून येता येता आम्ही सेल घेऊन आलो. आणि तिची ही एक्साइटमेंट बघा, तिला असं नवीन काही बघितलं की खूप आनंद होतो आणि त्यातल्या त्यात हा तर कासव होता. ती मधूकडे कासव बघते तेव्हापासून तिला कासवचं इतकं अट्रॅक्शन झालेलं आहे, तिला खूप आवडतो आणि म्हणूनच तिच्यासाठी मी कासव ऑर्डर केला होता. त्यामध्ये छान असे लाईट्स लागत होते जे असे सिलिंगवर खूप सुंदर दिसत होते रात्री. आणि त्यानंतर इकडे त्याच्यामध्ये म्युझिक, स्टोरी अशा बऱ्याच गोष्टी आहे. तर हा टॉय तिला खूप आवडला आणि ती खरंच खूप एन्जॉय करत होती.
हे बघ, फाईव्ह लिटल मंकीज. अबे मी पकडू?
नानू ग, तुला गेम आवडला?
सो बराच वेळ आमचं गेम खेळणं चाललं होतं. त्यानंतर मग आता झोपायची वेळ झाली होती, तिला छान फ्रेश करून दिलं, आम्ही छान फ्रेश झालो आणि त्यानंतर आजच्या दिवसासाठी इथेच दिवस संपवला. पण दुसऱ्या दिवशी म्हणजे एक दिवस गॅप देऊन परत मग मला हेअर वॉशसाठी जायचं होतं. केरेटिन केल्यावर लगेच हेअर वॉश केला जात नाही, ते क्रीम तसंच आयर्निंग करून सोडून देतात आणि एक दोन दिवस त्याचा वास आणि थोडंसं ते किचकिच वाटतं, पण तेवढं फाईन आहे, कारण नंतर केस फार सुंदर दिसतात. सो सगळ्यात पहिले मी इथे गेली एक दिवसानंतर हेअर वॉश करण्यासाठी. हेअर वॉश केला आणि त्यानंतर त्यांनी परत हेअर ड्राय केले. आणि हा आहे माझा फायनल लुक. केस मस्त शायनी, सिल्की, एकदम सॉफ्ट दिसत होते. एवढे जे स्ट्रेट दिसतात तेवढे स्ट्रेट ते राहणार नाही, एक दोन दिवसात ते नॉर्मल होतील माझे जसे होते तसे, पण दिसायला आता खरंच एकदम भारी दिसत होते. हेअरकट मी केला नाही, फक्त केस अनइवन होते तेवढे इव्हन केले, पण बाकी केसाची लेंथ वगैरे काही कमी केली नाही. आणि आता मी इकडे जे काही केलं ना ते सगळं अनायाला करायचं होतं. त्या दिवशीपासून तिचं चाललं होतं की मला पण हेअर वॉश करायचं आहे.
जोरात बोल, जोरात. जोरात सांग. Hair wash.
Thank you म्हटलं तू अंकलला.
झालं नाही.
सो फायनल तिची इच्छा पण पूर्ण केली. माझ्यासारखी प्रॉपर ती बसली वगैरे होती आणि मस्त हेअर वॉश करू देत होती शांततेत. हे पाहून खरं तर आनंद पण होता की अच्छा फ्युचरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी ही आरामात करू देईल. त्यानंतर मग रस्त्यात येता येताना आम्हाला इथे हे पफ्स दिसले जे की रोस्टेड होते, तळलेले नव्हते. म्हटलं डोळ्यासमोर बनवून मिळत आहे तर आपण हे घेऊ, कारण अनाला स्नॅक्समध्ये अशा गोष्टी खायला लागतातच. आणि त्यातल्या त्यात हे ज्वारीचे होते म्हणून मग तिथनं पफ्स आम्ही असे बनवून घेतले आणि त्यानंतर घरी आलो आणि सोबतच संपवला आजचा दिवस. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कॉमेंटमध्ये. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.